Meen rashi ही राशी म्हणजे सृष्टीच्या शेवटच्या टप्प्याची, आत्मज्ञानाच्या जागृतीची आणि गूढ नियतीच्या अनुभवाची राशी. या राशीतील व्यक्ती साधारणपणे भावनांनी समृद्ध पण नियतीने सतत परीक्षेला लावलेली असते. गेल्या काही वर्षांपासून Meen राशीच्या लोकांनी अनेक अडथळे, अपयश, फसवणुका आणि मानसिक थकवा अनुभवला आहे. कधी विश्वासघात, कधी आर्थिक मंदी, कधी कौटुंबिक अस्थिरता असे अनेक संघर्ष जणू जीवनाचा भाग बनले होते. पण या सर्व काळोखाच्या मागे एक होती ब्रह्मयोजना चालू होती, जी तुम्हाला भूतकाळाच्या ओझ्यातून मुक्त करून नवजीवनाकडे नेण्यासाठी होती. अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जेव्हा गुरु, शनी, राहू आणि केतू हे चार महाग्रह तुमच्या जीवनात नवे अध्याय उघडणार आहेत, तेव्हा नियती एक विस्फोट घडवेल. पण हा विस्फोट विध्वंसाचा नसून पुनर्जन्माचा असेल. या एकशे वीस दिवसात तुमचं जीवन जणू एका जुन्या आवरणातून बाहेर येईल. जे थांबलं होतं, जे तुटलं होतं, जे हरवलं होतं ते सर्व परत नव्या स्वरूपात साकार होईल. ही वेळ तुम्हाला दाखवेल की, की परमेश्वर कधीच उशीर करत नाहीत, ते फक्त योग्य क्षणाची वाट बघतात. Meen राशीसाठी हा काळ म्हणजे जणू अंधाराच्या शेवटी दिसणारा पहिला सूर्यकिरण. तुम्ही जे गमावलं त्याचं दुःख आता फळात रूपांतरित होईल आणि तुम्ही स्वतःला नव्याने शोधाल. या काळात तुम्ही फक्त नशीब बदलताना पाहणार नाही, तुम्ही स्वतः नशीब लिहाल. प्रथम आहे गुरुचा महायोग. आत्मविश्वासाचा स्फोट आणि भविष्याचे दरवाजे उघडणार आहेत. अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून गुरु Meen राशीच्या कर्मभावात सक्रिय होताच तुमच्या जीवनात ज्या गोष्टी अडथळ्यात होत्या त्या हलू लागतील. गुरु हा तुमचा अधिपती ग्रह असल्याने हा काळ तुमच्यासाठी अत्यंत शक्तिशाली ठरणार आहे. पूर्वी ज्या गोष्टींबद्दल तुम्ही अस्वस्थ होता, नोकरी, शिक्षण, करिअर, व्यवसाय, त्या गोष्टी आता एक एक करून तुमच्या बाजूने वळतील. तुमच्या बोलण्यात आकर्षकता, विचारांमध्ये गूढ प्रेरणा आणि कामात प्रचंड विश्वास निर्माण होईल. ज्याने आतापर्यंत तुमच्यावर संशय घेतला होता तेच लोक तुमचा सल्ला घेऊ लागतील. गुरुचा हा महायोग तुम्हाला मार्गदर्शक बनवेल. तुमच्याकडे लोक येतील, तुमचं मत विचारतील आणि तिथूनच तुमच्या यशाचा प्रवास सुरू होईल. दुसरा आहे शनीचा प्रभाव, परिश्रमांचे पारितोषिक आणि कर्माचे फळ. या काळात शनी तुमच्या एकादश भावावर म्हणजे लाभभावावर दृष्टिक्षेप टाकेल. हा योग म्हणजे तुम्ही गेले काही वर्ष केलेल्या मेहनतीचे फळ मिळवण्याचा काळ. ज्यांनी स्वतःवर नियंत्रण ठेवून सातत्याने काम केले आहे त्यांना आता मान, पैसा आणि स्थैर्य मिळेल. शनी तुम्हाला परीक्षा घेईल, पण तुम्ही टिकून राहिला तर त्याच परीक्षेत तुम्हाला अमूल्य बक्षीस मिळेल. काहींना या काळात सरकारी काम, पदोन्नती, मोठ्या कंपन्यांमध्ये प्रवेश किंवा दीर्घकाळ थांबलेले यश मिळेल. मात्र ज्याने काहीतरी शॉर्टकट वापरले आहेत त्यांना शनीचे कठोर धडे मिळतील. हा काळ तुम्हाला शिकवेल की प्रामाणिकपणाशिवाय दीर्घकालीन यश शक्य नाही.
तिसरा आहे राहू केतूचा गूढ प्रभाव, नात्यांचे पुनर्जन्म आणि कर्मबंधातून मुक्ती. राहू तुमच्या सप्तम भावात तर केतू लग्न भावात असेल. हे संयोजन नात्यांच्या क्षेत्रात कर्मबंधाचे तोडणे आणि नव्याने जोडणे घडवेल. जुनी नाती जी आता फक्त ओझ्यासारखी आहेत ती अचानक संपुष्टात येतील. काहींसाठी हे वेदनादायक असेल, पण नियती त्या जागेवर काहीतरी अधिक पवित्र आणि शाश्वत ठेवणार आहे. या काळात तुमच्या जीवनात एक नवीन व्यक्ती येऊ शकते जी तुम्हाला स्वतःकडे परत नेईल. तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुमचं भाग्यच वळवेल. ही व्यक्ती तुमच्या पूर्वजन्माशी निगडीत असू शकते, कारण राहू केतू हेच कर्मबंधन तोडणारे ग्रह आहेत. नात्यांमध्ये भ्रम, आकर्षण आणि सत्य यांचा संघर्ष दिसेल, पण शेवटी सत्याचाच विजय होईल. चौथी घटना आहे आर्थिक विस्फोट, धनवृद्धी पण सोबतच जबाबदारीही वाढणार आहे. गुरु आणि शुक्र यांच्या सहयोगामुळे Meen राशीला धनसंचयाचे अप्रत्यक्ष परिणाम दिसतील. पूर्वी केलेल्या गुंतवणुका अचानक नफा देऊ लागतील, अडकलेले पैसे परत येतील आणि काहींसाठी घर, वाहन किंवा नवीन मालमत्ता खरेदीचे योग बनतील. तुमच्या जीवनात अचानक मोठी रक्कम येऊ शकते, पण या धनासोबत जबाबदारीही येईल. जर तुम्ही हा पैसा चुकीच्या लोकांवर, चुकीच्या सवयींवर किंवा अनावश्यक दिखाव्यावर खर्च केला तर शनी त्याचा त्वरित दंड करेल. हा काळ तुम्हाला धनाचे महत्त्व आणि मर्यादा शिकवणारा आहे. योग्य पद्धतीने वापरलेलं धन तुम्हाला कायमस्वरूपी आर्थिक स्थैर्य आणि सन्मान देईल. पाचवी घटना आहे आरोग्याचा टप्पा, मानसिक शांतता आणि आत्मसंयम आवश्यक. केतूचा प्रभाव Meen राशीच्या मानसिक स्थितीवर पडेल. यामुळे काहींना अचानक बेचैनी, झोप न लागणे, मन विचलित होणे किंवा जुन्या आठवणींचा ताण जाणवणे. शरीरावर फार मोठे आजारपण येणार नाहीत, पण मानसिक थकवा हा मुख्य अडथळा ठरेल. या काळात ध्यान, योग, प्राणायाम आणि साधना हे तुमचे संरक्षक कवच असतील. गुरु तुमच्या मनाला शांती देईल, पण तुम्हाला स्वतःला संतुलित ठेवावं लागेल. शरीर आणि मन या दोन्हींचं संतुलन राखणं म्हणजे या काळातील सर्व यशाचं मूळ तत्व आहे. सहावी घटना आहे करिअरमधील क्रांती, अप्रत्यक्ष बदल आणि मोठे संधीचे दरवाजे. या काळात गुरु तुमच्या दहाव्या भावावर, कर्मभावावर प्रभाव टाकेल, जो करिअर आणि प्रतिष्ठेचा कारक आहे. म्हणून ज्या व्यक्ती नोकरीत आहेत त्यांना पदोन्नती, जबाबदाऱ्या आणि अधिक मानसन्मान मिळतील. व्यावसायिकांना अचानक परदेशी ग्राहक, मोठी करारपत्रे किंवा कंपनीचा विस्तार मिळू शकतो. तुम्ही केलेला प्रत्येक निर्णय दीर्घकालीन परिणाम देईल, त्यामुळे घाईगडबडीत काहीही करू नका. या काळात तुमच्या मेहनतीला दैवी शक्तीचा पाठिंबा मिळेल. एक छोटी कल्पना तुमचं भविष्य बदलू शकते, त्यामुळे आत्मविश्वासाने पुढे जा. ही घटना आहे कौटुंबिक जीवन, गुप्त सत्यांचा उलगडा आणि नात्यातील शुद्धता. अकरा नोव्हेंबरपासून तुमच्या घरात आणि नात्यांमध्ये काही गुप्त गोष्टी प्रकाशात येऊ शकतात. कुठल्या व्यक्तीचे खरे हेतू काय होते हे समजेल. काही जण तुमच्या प्रामाणिकपणाचा फायदा घेत होते हे उघड होईल. ही सत्य कडू असतील, पण तुमचा आत्मविकासासाठी आवश्यक आहेत. कौटुंबिक जबाबदाऱ्या वाढतील, पण त्याचवेळी तुम्ही घरातील केंद्रबिंदू बनाल. तुमचं मत, तुमचं मार्गदर्शन आणि तुमची उपस्थिती सर्वांना आवश्यक वाटू लागेल.
मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत घरात पुन्हा शांती आणि स्थैर्य येईल, पण त्यासाठी तुम्हाला प्रामाणिक राहावं लागेल. आठवी घटना आहे आध्यात्मिक जागृती, आत्मसाक्षात्कार आणि परमेश्वराचा स्पर्श. Meen rashi ही मूळतः आध्यात्मिक प्रवृत्तीची असते. या काळात तुमचं मन अत्यंत संवेदनशील आणि सूक्ष्म होईल. स्वप्नांमध्ये, ध्यानात किंवा आकस्मिक प्रसंगातून तुम्हाला दैवी संकेत मिळतील. काही जणांसाठी हा काळ साधनेचा आरंभ ठरेल. तुम्हाला आध्यात्मिक ऊर्जेचा अनुभव येईल. कदाचित तुम्ही एखाद्या मंदिरात, तीर्थस्थळी किंवा निसर्गात एकटे बसून अशा जाणीवेचा अनुभव घ्याल की फक्त शरीर नाही, मी आत्मा आहे. हीच ती क्षणिक अनुभूती तुमच्या सर्व भीती, शंका आणि आणि दुःखांना संपवेल. या काळात परमेश्वर तुमच्याशी संवाद साधत आहेत, पण फक्त तुम्ही तो ऐकण्याची तयारी ठेवा. नववे आहे शत्रूंचा पराभव आणि अन्यायाचा अंत. या काळात न्याय तुमच्या बाजूने उभा राहील. ज्यांनी तुम्हाला मागे ठेवण्यासाठी, अपमान करण्यासाठी किंवा तुमचं नुकसान करण्यासाठी योजना केल्या होत्या, त्या व्यक्ती स्वतःच्या कृत्यांमध्ये अडकतील. तुम्ही कोणत्याही संघर्षात असला तरी सत्याच्या बाजूने राहिलात तर नियती तुमच्या संरक्षणासाठी उभी राहील. शनी तुमचा ढाल बनून कार्य करेल. काहींसाठी हा काळ फायदेशीर, काहींसाठी हा काळ कायदेशीर वाद, प्रॉपर्टी डिस्प्यूट किंवा कुटुंबातील वाद मिटवणारा ठरेल. तुमचा संयम आणि धैर्य हा शत्रूंवर विजय मिळवण्याचा प्रमुख शस्त्र असेल. हा काळ तुम्हाला शिकवेल, कधी कधी शांतता ही सर्वात मोठी प्रतिकार शक्ती असते. दहावी घटना आहे नियतीचा स्फोट. जुना अध्याय संपून नवजीवनाचा आरंभ. या एकशे वीस दिवसात Meen राशीच्या जीवनात असा बदल होईल की ज्याला नवजन्म म्हणता येईल. जुना आयुष्य, जुन्या भीती, जुनी व्यक्ती, जुनी वातावरण हळूहळू दूर जाईल आणि त्या जागी एक नवीन परिपक्व आत्मविश्वास आणि समृद्ध उभे राहील. हा काळ तुम्हाला जीवनाचा अर्थ शिकवेल. काहींसाठी हा विवाह, नवीन घर, परदेश प्रवास किंवा मोठ्या संधींचा काळ असेल. काहींसाठी हा आत्मशांती मिळवण्याचा टप्पा असेल. नियती जरी झंझावात आणेल तरी त्यानंतरच तुम्हाला इंद्रधनुष्य दिसेल. हा स्फोट तुमचं नुकसान नाही, हा स्फोट म्हणजे तुमच्या जीवनातील खऱ्या तुम्हीचा जन्म आहे. अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते अकरा मार्च दोन हजार सव्वीस या एकशे वीस दिवसांचा काळ Meen राशीच्या व्यक्तींसाठी केवळ ज्योतिषशास्त्रीय बदल नाही, तर जीवनाचे पुनर्लेखन आहे. हा काळ तुमचं भूतकाळाशी असलेले नातं संपून एका नव्या आत्मशक्तीकडे नेणार आहे. गेल्या काही वर्षांपासून तुम्ही जे संकट झेलले, जे निरर्थक नव्हते, ते संकट म्हणजे नियतीने घातलेली शुद्धी होती. त्यातूनच तुम्हाला नव्या स्तरावर नेण्यासाठी प्रयत्न केला जात होता. मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत तुमच्या आयुष्यात असे प्रसंग येतील की तुम्हाला स्वतःवर, आपल्या नियतीवर आणि परमेश्वरावर विश्वास पुन्हा मिळेल. काहींसाठी हा काळ संपन्नतेचा, यशाचा आणि सामाजिक प्रतिष्ठेचा असेल, तर काहींसाठी हा काळ अंतर्मनाच्या शांतीचा, आत्मसाक्षात्काराचा आणि साधनेचा प्रारंभ असेल. जे काही घडले ते तुमच्या विरुद्ध नाही, तर तुमच्यातील सुप्त सामर्थ्य जागवण्यासाठी आहे. Meen rashi ही अंतिम राशी असली तरी तिच्यातच नवीन प्रारंभ दडलेला आहे.
अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून सुरू होणारा हा विस्फोट म्हणजे परमेश्वराची ही घोषणा आहे की आता तुमचा काळ आला आहे. जीवनाचा प्रत्येक क्षेत्रात प्रेम, पैसा, करिअर, आरोग्य किंवा आत्मिक उन्नती, सर्वत्र तुम्ही नवीन स्वरूपात उभे राहाल. तुमच्या जीवनातील जुनं पुस्तक आता बंद होतंय आणि परमेश्वर स्वतः तुमचं नवीन अध्यायाचं शीर्षक लिहत आहेत. माझं नशीब आता माझ्या हातात आहे.